Panchgani येथील संजीवन विद्यालयाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आंतरशालेय 12 वर्षाखालील फुटबॉल स्पर्धेत पाचगणीच्याच न्यू इरा स्कूल आणि बिलिमोरीया स्कूलमध्ये झालेल्या अटीतटीच्या अंतिम सामन्यात पेनल्टी शूटमध्ये न्यू इरा स्कूलच्या संघाने विजेतेपद पटकावले, तर बिलिमोरीया संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. संजीवनी विद्यालयाच्या ॲस्ट्रोटर्फ या बहुउद्देशीय क्रीडांगणावर ही स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेचा उद्घाटन समारंभ प्रमुख पाहुणे डॉक्टर वाय वासुदेव, विश्वस्त अनघादेवी, CBSE manager डॉ देशमुख, प्राचार्य धनंजय शिरूर, मुख्याध्यापिका नेहा टीचर, महेंद्र सावंत, फुटबॉल प्रशिक्षक यांच्या उपस्थितीत पार पडला. या स्पर्धेत संजीवनी विद्यालय, new high school, Saint Xavier high school, Vidyaniketan, Shalom high school, Bilimoria high school, scholar foundation, Anjuman Islam high school, Kode school, green valley school, happy hour school, Saint Peter high school हे संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. पाचगणीतील नवोदित फुटबॉलपटूंना प्रोत्साहन देणारी स्पर्धा यामुळे उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याचे मत संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती शशिताई ठकार यांनी मांडले. उपांत्य फेरीत न्यू इरा स्कूलने अंजुमन इस्लाम स्कूलचा तर बिलिमोरीया हायस्कूलने हॅपी आवर स्कूलचा पराभव करत अंतिम फेरी गाठली. अत्यंत रोमहर्षक झालेल्या अंतिम सामन्यात न्यू इरा स्कूलने बिलिमोरीया हायस्कूलचा पेनल्टी शूट आउटमध्ये 2-1 असा पराभव करत विजेतेपद पटकावले. या स्पर्धेत उत्कृष्ट खेळाडू अर्णव नायर, बिलिमोरिया, उत्कृष्ट बचावपटू हर्षल बोलके, न्यू इरा हायस्कूल, उत्कृष्ट गोलरक्षक मंथन घोडविंडे, न्यू इरा हायस्कूल या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. बक्षीस वितरण समारंभ गौरव जाधव, अनघा देवी, महेंद्र सावंत, विशाल कानडे, नितीन भिलारे, नगरसेवक प्रवीण बोधे, विनिता दाते, संजीवन विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पाचगणीतील विविध शाळांचे क्रीडा प्रशिक्षक व विशेष उपस्थिती होती. या संपूर्ण स्पर्धेकरता पंच सोहम इंगळे व अनुज माने यांचे विशेष सहकार्य लाभले. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ संजीवन विद्यालयाच्या सभागृहात पार पडला.
फुटबॉल एक असा खेळ आहे, पडतात, उठतात, धावतात, एकमेकांशी झगडतात आणि पुन्हा तुम्ही तुमच्या गोल मारण्याच्या किंवा गोल वाचवण्याच्या दिशेने तुम्ही चालतात. याचाच अर्थ हे सर्व तुमच्या आयुष्यात सुद्धा आहे. या आयुष्यात सुद्धा तुम्हाला अनेक संकट येतील, तुम्ही पडाल, उठाल, पुन्हा एकदा चालाल आणि पुन्हा तुमच्या ध्येयाकडे जाल. त्यामुळे हे जे फुटबॉलची जी गेम आहे ही तुमच्या आयुष्यात सुद्धा तुम्ही अनुकरण कराल. हे मी या अंडर 12 ज्या टुर्नामेंट संजीवनी स्पेशली इथे भरवल्या, जनरली अंडर 12च्या टुर्नामेंट होत नाही, म्हणजे खास तुमचं मी अभिनंदन करेन आणि आभार मानेन की अंडर 12चे टुर्नामेंट फार कमी होतात आणि त्यामध्ये संजीवन स्कूलनी हा एक पुढाकार घेऊन सचिन कांबळे सर यांचं एक विशेष योगदान, कारण नुसतं टुर्नामेंट घेणं आणि ते कंडक्ट करून व्यवस्थित पार पाडणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. मला वाटतं सचिन सरांसाठी आणि संजीवन सरांसाठी फार जोरदार टाळ्या.
फुटबॉल असोसिएशन तर्फे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभारही मानतो की फार सुंदर पद्धतीत आपण हा कार्यक्रम केला, फार सुंदर पद्धतीत हे फुटबॉलचे टुर्नामेंट अरेंज केलं. खरं पाहता तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, आम्हाला सन्मान दिला, या सर्व मुलांना तुम्ही प्रेरित केलं, त्यासाठी सुद्धा पुन्हा एकदा तुमचा आभार. तुम्हाला सर्वांना आम्ही सपोर्ट सुद्धा करायला आहे. हा जो कार्यक्रम ज्या पद्धतीत तुम्ही घेतला, सर्वांचा सन्मान केला, सर्वांचा सत्कार केला, चांगले बक्षीस मिळालं, या सर्वांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. हो, हो, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. Thank you very much.